कोल्हापूर याला सन्मानित करण्यासाठी मी ॲडव्होकेट दत्ताजी पाटील यांना विनंती करते, माजी नगरसेवक, त्यांनी त्यांना सन्मानित करायचे.
आणि प्रीती पाटील सातारा. आणि ब्रॉन्झ नंतर फायनल 72 किलो फायनल,
आणि हलगी वादन करणाऱ्या बंधूंना विनंती आहे, नाव घेत असताना कृपया वाजू नका, नंतर वादन करा.
72 किलो दुसरी
60 किलो वजनी गटाची बक्षिसं.
आणि ब्रॉन्झ पदक प्राप्त केलेले सोनिया अहमदनगर निळा कास्टूम.
विजेत्यांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन, भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
तेजस्विनी गावडे, तेजस्विनी गावडे लाल कास्टूम आणि प्रीती पाटील सातारा निळा कास्टूम. आणि फायनल आराधना नाईक लातूर लाल कास्टूम आणि संजना बागडी सांगली.
माननीय सुनील देशमुख सरांना विनंती, आपला निकाल आणि खेळाडू यांना घेऊन यायचे. माननीय श्री सुनील देशमुख सर. 57 किलो वजनी गट महिला विजेत्यांना मी निमंत्रित करते.
97 kilo bronze medal
Tejaswini Kolhapur, Preeti Satara.
Swaraj Aware,
57 kilo वजनी गट महिला
72 kilo final Aradhana Naik Latur लाल कास्टूम
Nashik जिल्हा, निकेतन पाटील
मुलींचा
आणि संजना
सोलापूर जिल्हा.
57 किलो वजनी गटाचा निकाल आणि खेळाडू.
बागडी सांगली निळा कास्टूम.
57 किलो वजनी गट,
संपलेल्या कुस्तीमध्ये एक अटीतटीची लढत झाली आणि ब्ल्यू कास्टूम धारण केलेला पैलवान सूरज अस्वले कोल्हापूरचा विजय झाला. तर अभिनंदन करूया. चला, राकेश तांबुळकर कोल्हापूर या विरुद्ध ऋतिक जिन्नार नाशिक जिल्हा.
57 किलो वजनी गट महिला मी निमंत्रित करते आपल्या विजेत्यांना.
चालू कुस्तीनंतर
श्रद्धा कुंभार कोल्हापूर शहर, निर्मिती
अभिजित भोसले
72 kilo final
Solapur red costume विरुद्ध
More Pimpri चिंचवड आणि
Aradhana Naik Latur आणि संजना बागडी
अतुल गायकवाड
अमिता जाधव लातूर आणि
सांगली.
सांगली रेड
लातूर विरुद्ध
अश्लेषा बागडी सातारा.
कॉस्ट्यूम तयार राहायचं.
सांगली 72 kilo final, 72 kilo final Aradhana Naik लातूर लाल कास्ट्यूम आणि संजना बागडी सांगली. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रीती पाटील सातारा ब्रॉन्झ पदक प्राप्त केलेलं आहे.
57 किलो वजनी गट मुली, श्रद्धा कुंभार कोल्हापूर शहर, निर्मिती मुने पिंपरी चिंचवड, अंकिता जाधव लातूर आणि अश्लेषा बागडी सातारा.
डॉक्टर, डॉक्टर
अश्लेषा बागडे सातारा. आणि मी मान्यवरांना निमंत्रित करते माननीय परमेश्वर फटके सर, हनुमंत डावरे सर, सरपंच दत्तामामा भोसले आणि डॉक्टर देवेंद्र बिरादार या चौघींना माननीय मान्यवरांनी अनुक्रमे सन्मानित करायचे.
मॅट चेक करायचं. डॉक्टर, डॉक्टर स्प्रे आहे का?
श्रद्धा कुंभार कोल्हापूर, निर्मिती मुने पिंपरी चिंचवड, अंकिता जाधव लातूर आणि अश्लेषा बागडे सातारा.
72 kilo final Aradhana Naik Latur लाल costume आणि संजना बागडी सांगली निळा कास्ट्यूम.
Doctor spray, spray,
72 किलो फायनल कुस्ती.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक 2 वर
सन्मान 57 किलो वजनी गट महिला, तिसऱ्या बक्षिसाची मानकरी श्रद्धा कुंभार कोल्हापूर शहर,
अभिजित भोसले सोलापूर रेड कास्टूम विरुद्ध अतुल नायकल सांगली ब्ल्यू कास्टूम तयार राहायचं आहे. त्यानंतर 86 किलो वजनी गटातील मल्लांना तयारी लागायचं आहे.
अंकिता मुने पिंपरी चिंचवड, अमिता जाधव लातूर आणि अश्लेषा बागडे सातारा.
डॉक्टर स्प्रे कुठे आहे आपला? स्प्रे मारावा लागतो डॉक्टर.
स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023-24 चा आजचा दुसरा दिवस. आजच्या दुसऱ्या दिवसातील काही विजेत्या संघांचे अर्थातच वजनी गट संघ त्यांचे बक्षीस वितरण, पारितोषिक वितरण मान्यवरांच्या शुभ हस्ते मंचावर संपन्न होते. आता आपल्या समोर आहे 57 किलो वजनी गट श्रद्धा कुंभार, निर्मिती मुने, अंकिता जाधव आणि अश्लेषा बागडे.
चालू कुस्तीनंतर 97 किलो स्वराज आवारे नाशिक जिल्हा रेड कास्टूम, निकेतन पाटील सोलापूर जिल्हा ब्ल्यू कास्टूम, अमोल माने कोल्हापूर शहर रेड कास्टूम, योगीराज नागरगोजे लातूर ब्ल्यू कास्टूम. तयार राहायचं पैलवान.
माननीय श्री सुनील देशमुख सरांना विनंती आहे, आपला निकाल आणि आपले खेळाडू यांना इकडे पाठवायचे. माननीय श्री सुनील देशमुख सर.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्ट्यूम धारण केलेला राकेश तांबुळकर कोल्हापूर हा चितपटीने विजयी.
ए तू मनगर जर चालक कुस्ती. ए हर्षदा, ए हर्षदा, रेड हेड
चला अभिजित भोसले सोलापूर आतमध्ये या.
चल बरं, बरोबर साईडला उलटावून दे, साईडला साईडला. हा शाबास शाबास, मनगट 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 धर. ए मनगट धर आणि चाल पुढं.
अतुल नायकल सांगली.
हा चल आता पुश, हा पुश, पॅसिव रेड पॅसिव. ए चल ए चल ए चल, हा चल हा चल हा चल, रेड पॅसिव रेड पॅसिव.
यानंतर 86 किलो वजनी गट सेमीफायनल तयार राहायचा आहे.
ए चल के, ए हर्षदा चल, हा चल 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 चल.
एक कोच दोन्हीकडे, एक कोच, बाकीच्या बाजूला यायचंय. ब्ल्यू ब्ल्यू कॉर्नर, चल बाजूला.
86 किलो वजनी गटात पहिली कुस्ती लागेल.
Red red
Bhagat Singh Khot Kolhapur red costume विरुद्ध
Sagar कुस्ती थांबव. सागर सागर एक मिनिट, ते बाजूला चल, बाजूला.
सूरज चोंडगे पुणे शहर
रेड चल बाजूला बाहेर सगळे,
देशमुख सर
ब्ल्यू कास्ट्यूम.
ए
72 किलो झाले, 72 किलो देशमुख सर, 72 किलो झाला देशमुख सर.
चल बाजूला रेड.
इकडं महिला.
ए हर्षदा काकात हात घाल तू, तुझा काकात.
माननीय गुंड सरांना कृपया विनंती आहे, आपला निकाल आणि आपले खेळाडू इकडे पाठवायचे.
हा हा बरोबर बरोबर, रेड पॅसिव. हा बरोबर, शाबास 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 शाबास, रेड पॅसिव बरोबर बरोबर.
आपले खेळाडू इकडे आलेत, आपला निकाल पाठवा. माननीय श्री गुंड सर, पंच माननीय श्री गुंड सर.
चल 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 चाल तू, ए चाल, red passive, red head, red head, चाल पुढं. हा चाल पुढं, चाल पुढं, चाल पुढं, पुढं चाल, ए पुढं चाल, साईडला मार, लक्ष दे. ए हर्षदा कडव कडव, ए मंद, ए नाही फिट बस, बाहेर लागे, ए तू बाहेर जा, ओपन. ए हर्षदा,
97 किलो ग्रीको रोमन आखाडा क्रमांक 3 कडे जायचं आहे.
अरे त्याला पॅसिव द्या आधी, चल त्याला तू कुस्ती कुस्ती कर, चल.
97 किलो ग्रीको रोमन 2 ब्रॉन्झ आणि फायनलची कुस्ती आखाडा क्रमांक 3 वर होईल.
ए चले कुस्ती कर. हा काका घाल, रेड हेड, हा बरोबर बरोबर. चालव चालव चालव, चाल पुढे पुढे चाल के, चाल पुढे.
निर्मिती.
साईडला उलकावून द्यायची, समोर दे ढकलून, समोर समोर. ए समोर ढकल. हा जा जा, साईडला दाब की तू पण. हा चल चल चल, माग माग माग, चल चल, पॅसिव चल, पॅसिव कर. ए चल के. ए हर्षदा चल, ए कुस्ती कर, टायमिंग बघ.
पेशो
ए चल की 4 पाहिजेत. ए चल आता हर्षदा काकडा जातोय.
ओव्हर ओव्हर
हा गेला, जरा जिदार ठेव के. ए जिदार ठेव.
खाली वर म्हणा
ए हर्षदा खाली वड. हा गेला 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 गेला. ह्यो पण जातोय, ह्यो पण जातोय.
चल रेड हेड
अरे ह्यो पण जातोय. रेड हेड, रेड हेड. हा बरोबर आहे. ग्रीप कर के, ए ग्रीप कर के हर्षदा. हा बरोबर आहे. रेड हेड. हा बरोबर बरोबर.
हात
बसल्या बसली बसली. ए
काय
ए चल कुस्ती कर, चल गेले चल. ए नाही ए ए हर्षदा, ए हर्षदा परत येतो किमीला घ्यायचा चल.
हो कुस्ती करा गेल्या.
ए चला गिरीपा वळून मार, उगाच कसा पाहिजे मारू नको. अरे चल के. ए ए हर्षदा वड खाली त्याला. ए ए वड की वड. हर्षदा टायमिंग सपल, चल के. ए चल के. अरे कुस्ती कर, ए कुस्ती कर कुस्ती.
यानंतरची कुस्ती
आता आपण घेतो आहोत 53 किलो वजनी गटाचे पारितोषिक वितरण.
आकाश गोडके अहमदनगर रेड कास्टोम विरुद्ध
संपलेल्या कुस्तीमध्ये
त्यासाठी मी सर्वप्रथम मान्यवरांना
रेड कास्टूम
विजय डोईफोडे सातारा ब्ल्यू कास्टोम.
मंचावर करते आमंत्रित माननीय राजेंद्र काळे सर, उपविभागीय कृषी अधिकारी उदगीर, माननीय डॉक्टर
तयार राहायचं. कोच, ब्ल्यू कोच, तुम्ही दोघं
सचिन
जगदीश शिरोडकर सर,
एकच थांबले,
काळे, सचिन काळे का
प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ
बाकीचे खाली उतरा,
विजय.
उदगीर, माननीय श्री शरद कचरे सर, आंतरराष्ट्रीय कुस्ती मार्गदर्शक आणि माननीय श्री लक्ष्मी शंकर यादव सर, आंतरराष्ट्रीय कुस्ती.
बाजूला सरा.